नमस्कार, recipes by jayu आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत नाचणीच्या पिठाचे घावन. यासाठी मी इथे आपल्या मेजरमेंटच्या कपानुसार 1 कप असा भरलेला आहे, हे बघा. तर असे मी 2 कप नाचणीचं पीठ घेते. तुम्ही तुमची घरची वाटी घेतली तरी चालेल. आणि 1 कपाला 2 टेबलस्पून याप्रमाणे तांदळाचं पीठ घालते यात. म्हणून आपण आता 4 टेबलस्पून तांदळाचं पीठ घालतोय. आणि आपापल्या चवीनुसार मीठ घालूया. सध्या मी इथे 1 टीस्पून मीठ घातलंय. आपल्याला या पिठाची चव बघूनही मीठ घालता येतं. ज्या कपाने मी पीठ घेतलंय त्याच कपात पाणी घेते. सध्या 1 कप घेतलंय. आपण हळूहळू करत याला किती पाणी लागतं हे पीठ भिजवायला ते मी तुम्हाला सांगते. हे बघा, आता 2 कप पिठाला मी 2 कप पाणी घातलंय. हातानेच मी छान कालवून घेतलंय, कारण यात आपल्याला गुठळ्या होता कामा नयेत म्हणून. तुम्हाला चमच्यानी पळीने ढवळता येत असेल तरी ठीक आहे, पण हाताने भिजवलं की असं छान एकजीव होतं. आता हे 2 कपाला 2 कप पाणी घालून झाले. आता मी अजून 1 कप पाणी घालते यात, कारण आपल्याला हे पीठ व्यवस्थित पातळ करायचे. हे बघा, 2 कपाला 3 कप पाणी घालून सुद्धा हे हवं तेवढं पातळ झालं नाहीये. आपल्याला एकदम पातळ करायचं हे पीठ. तर मी यात अजून अर्धा कप पाणी घालते. मी इथे 1 कप पाणी घेऊन ठेवले, म्हणजे हा आपला चौथा कप आहे. तर आपण त्याने अर्धा कप पाणी घातले अजून. आता हे पीठ आपण झाकून ठेवूया 10 मिनिटासाठी आणि मग याचे घावन करूया. जर घावन व्यवस्थित झाले तर आपण हे पीठ असंच ठेवू, आणि जर असं वाटलं की हे जाडसर होत आहेत तर आपण जे घेतलंय अजून अर्धा कप पाणी ते आपण यात घालूया. आता आपण घावन करण्यासाठी तवा तापत ठेवूया. तर हा तवा तापत ठेवताना धुवून पुसून घेतलाय आणि आता याला आधीच आपण हाताने तेल लावून घेऊया. असं तेल लावून घेतलंय आणि पुढच्या वेळी तेल लावण्यासाठी मी असा बटाटा घेतलाय. एक असा लांबट आकाराचा बटाटा का थोडासा कापून घेतलाय. तुम्ही कांदाही घेऊ शकता किंवा आपली नारळाची जी शेंडी असते त्याच्यातला थोडा भाग घेऊन त्यांनीही तेल लावू शकता.
तर हा तवा छान तापू दे, मग आपण घावन करूया. आपला तवा छान तापलाय, आता आपण ह्याच्यावर घावन घालूया. घावन करण्यासाठी आपण असं फुलपात्र घ्यायचंय आणि त्यात मी असं व्यवस्थित प्रत्येक वेळी आपण पीठ तळापासून ढवळून घ्यायचंय. आता सध्या मी एक पहिला घावन करून बघते. आता आधी लहानसाच करतेय आणि यावर आता मी गॅस बारीक केलाय आणि यावर आपण काही सेकंदासाठी झाकण ठेवायचंय. हे बघा, अगदी काही सेकंद ठेवलंय. आणि आता तुम्हाला अगदीच कमी तेलाचा खायचा असेल घावन तर तसाच उलटावा, नाहीतर किंचित वरून थोडं थोडं तेल लावायचं. हे बघा, आपला घावन सुटलाच आहे ना छान,
हो, मस्त सुटलंय.
अगदी पहिलाच आहे ना हा, छान जाळी पडली आहे ना.
हम्म.
हे घावन असं जाळीची ताटली घेतली मी, त्यावर आपण काढूया. आता मी दुसरा घावन करते. आता हा घावन बघितला तर मला थोडासा जाडसर वाटतोय. हा एवढाच तुम्हाला चालणार असेल तर 2 वाट्याला आपण जे 3.5 वाट्या पाणी घातलंय तेवढं पुरेसे. जर थोडासा पातळ हवा असेल तर अजून थोडं अर्धी वाटी पाणी लागेल या पिठात. अर्धी वाटी म्हणजे तुम्ही ज्याने वाटीनी कपानी ज्याने पीठ मोजलं असेल त्याने पाणी घ्यावं. या पिठाच्या अंदाजानुसार एक वाटी पिठाला 2 वाट्या पाणी नक्कीच लागतं. पण कधी कधी आपली भरण्यात चूक होते, कधीतरी किंचित पोकळ भरलं जातं, म्हणून आधी आपण थोडं कमी पाणी घालावं. आता हे आपलं बरोबर 2 वाट्या 2 कप पिठाला 4 कप पाणी झालंय. हे बघा, याची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे, छान पातळसर एकदम.
आपण जेव्हा घावन करतो तेव्हा तवा छान तापलेला पाहिजे आणि मग आपण बारीक करावा गॅस आणि त्यावर घावनाचं पीठ घालावं. त्यावर झाकण आपण अगदीच काही सेकंदासाठी ठेवायचंय.
वा, दिसतोय तो मस्त एकदम.
हा, छान होतं ते घावन, अगदी जाळीदार आणि हलके. आपण उन्हाळ्यात कसं नाचणीचे आंबील करून पितात काही जण, काही जणांना नाही आवडत आंबील, मग त्यांच्यासाठी हा सर्वोत्तम पर्याय आहे आणि झटपट होणारा. आता मी गॅस मोठा करतेय. हे बघा, हा घावन सुटलाय छान तव्याच्या बाजूबाजूनी ना, हे असे कडेकडेने छान सुटत येतात. आपल्याला वाटलं फारच गॅसच्या आत जास्त आहे तर आपण बारीक करून मग सोडवावा. हे बघा, हा जो चरचर आवाज येतोय ना, हा किंचित बंद झाला की मग आपण घावन उतरवायचं.
हम्म.
कमी झाला ना आता. आता आपण या जाळीवर जसे आपल्याला जर थोडेसे कडक डोसे हवे असतील, डोसे नव्हे सॉरी घावन, आपल्याला जर थोडे कडक हवे असतील तर तसे करावे, पण हे घावन छान मऊ लुसलुशीत असे छान लागतात.
हो,
तर आता मी आत काढून घेते. ह्या बघा किती छान झालंय ना, जाळीदार आणि एकदम हलके घावन झालेत.
मस्त एकदम.
तर आता याच पद्धतीने मी बाकीचे घावन करून घेते. आपण घावन घालताना ना हे फुलपात्र थोडंसं असं तव्याच्या वरतीच धरावं, त्याने ना जाळी छान पडते बघा.
हे घावन आपण ओल्या खोबऱ्याच्या चटणीशी खाऊ शकतो. तुम्ही मग ती कोणत्याही प्रकारे करा. कोणी लसूण घालून करतात तर कोणी कैरी घालून करतात. कैरीची ही चटणी फार छान होते. पण आज आपण झटपट होणारं असं खोबऱ्याचं रायतं बघणार आहोत की जे या घावनाबरोबर, ह्याच असं नाही, कोणत्याही घावनाबरोबर किंवा डोशांबरोबर सुद्धा झटपट करण्यासाठी फार छान आहे. तर इथे मी खोबरं घेतलंय अर्धी वाटी आणि 1 चमचा साखर. ती तुमच्या आवडीप्रमाणे साखर आणि मीठ घ्यायचे. थोडंसं मीठ घेतलंय चवीनुसार आणि थोडंसं तिखट. या रायत्यामध्ये तिखट जास्त घालू नये, पाव चमचा तिखट घेतलंय. आता हे मी यात घालते खोबऱ्यात. आणि यात आपण आपल्या आवडीनुसार दही घालूया. मी इथे साधारण 2 टेबलस्पून दही घालतेय. तुम्हाला अजून हवं असेल तर अजूनही घालू शकता. आता ही आपल्याला किती घट्टसर किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे एक तयात अजून दही घालावं किंवा यात थोडं पाणी घालावं. तर इथे मी थोडंसं पाणी घालतीये. हे बघा, हे रायतं घावनाबरोबर वगैरे फारच छान लागतं. आपले नाचणीचे घावन आणि खोबऱ्याचं रायतं तयार आहे.
काय सुंदर दिसतंय.
आता चव बघून सांग बरं आहे कसं लागतंय.
वा, एकदम मस्त लागतंय, अप्रतिम एकदम.
हो ना, नक्की करून बघा, अभिप्राय कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.